यांची पिंडी स्वरूपामध्ये पूजा का करावी त्याचं महात्म्य सांगितलं आणि या ठिकाणी विद्येश्वर संहिता समाप्त होते. रुद्र संहितेच्या सृष्टी सृष्टीखंडामध्ये काल आपण पाहून गेलो की कशा पद्धतीने भगवान महादेवाची अपमान केल्यामुळे भगवान नारदांनी क्रोधायमान होऊन, बघा क्रोध कधीही चांगला नाही, कधीच नाही, क्रोध कधी करता कामा नये, कारण क्रोध दुसऱ्याचं तर नुकसान करतोच, आपलं स्वतःचं सुद्धा नुकसान करत असतो क्रोध. म्हणून नारद महर्षींनी क्रोधायमान होऊन भगवान विष्णूंना शाप तर दिलाच, परंतु महादेवाचा अपमान करण्याच्या दृष्टिकोनाने त्या ठिकाणी सगळं चाललं होतं ना, ते महादेवाला जमलं नाही, ते मला जमलं. महादेवाला कामदेवाला हरवता आलं नाही ना, मी कामदेवाला हरवलं, अहंकारवश झालं. आणि परिस्थिती अशी असताना आज सुतजी महाराज शौनकादिकांना सांगतायत, नारदांना उशाप मिळावा किंवा प्रायश्चित्त म्हणून भगवान भोलेनाथाची कथा ऐकण्यासाठी ब्रह्मलोकामध्ये पाठवलं. ब्रह्मदेव उंच आसनावर बसलेले आहेत आणि भगवान नारद महर्षी समोर बसलेले आहेत. नारद महर्षींना सुंदर कथा सांगतायत ब्रह्मदेव. हे ब्रह्मदेव, जगतामध्ये काहीच नव्हतं, जगतामध्ये काहीच नसताना हा सूर्य नव्हता, चंद्र नव्हतं, तारा नव्हतं, हे नारद तू नव्हता, मी नव्हतो, पण तिथे काहीतरी होतं. लक्ष देऊ नाही का, तिथे काहीतरी होतं म्हटले. म्हणे काय होतं, काय होतं मला माहित नाही. ब्रह्मदेव स्वतः सांगतात मला माहित नाही ते तत्व काय होतं ते मला माहित नाही, पण काहीतरी होतं. मग वेदांनी त्याला नाही नाही म्हटलं की वेद सुद्धा नेती नेती वेद पुकारे वाणी की क्या गुंजाइश है, विष्णू तापी नथार्थत. विष्णूंना सुद्धा कळत नाही ते तत्व, ते तत्व आम्हाला त्या ठिकाणी कुठे कळणार आहे. पण तिथे काहीतरी होतं. म्हणे काय होतं बाबा? काहीतरी होतं, पण काय होतं ते मला माहित नाही. त्याला तर रंग नव्हता, रंग नाही रूप नाही नाही वन छाया, निर्विकार निर्विवाद तू प्रभुराया. तो मग त्याला कोणी निर्विकार स्वरूपामध्ये अहम निर्विकारो निराकार रूपो विभुम व्याप्त सर्वत्र सर्वेंद्रियाणाम, त्याला कोणी परमात्मा म्हणतं, कोणी परमतत्व म्हणतं, कोणी त्याला ब्रह्म म्हणतं, कारण त्याला कोणी जाणू शकत नाही. ते कोण होतं मला माहित नाही, परंतु तिथून एक प्रधान पुरुषाचं प्रागट्य झालं. प्रधान पुरुषासोबत प्रधान प्रकृती पण प्रकट झाली. हे प्रधान पुरुष आणि प्रधान प्रकृती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून लक्षात घ्या मायबापो, जगताचे माता पिता भगवान महादेव आणि पार्वती आहेत. जगत मातरा पितः शंभो भवानी, जगताची माता जगदंबा भवानी आणि जगताचे पिता भगवान महादेव. भगवान महादेव पार्वतींच्या मग वाम अंगापासून, भगवान महादेवाच्या वाम अंगापासून एक पुरुषाचं प्रागट्य झालं.
तो व्यापक होता म्हणून त्याचं नाव विष्णू ठेवण्यात आलं. आता बघा, भागवतामध्ये विष्णूंपासून संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती सांगितली आहे, पण शिवमहापुराणामध्ये वर्णन असं येतं की भगवान महादेव यांच्या वाम अंगापासून एका पुरुषाचं प्रागट्य झालं, तो व्यापक होता म्हणून त्याचं नाव विष्णू ठेवण्यात आलं. हरिव्यापक सर्वज्ञ सर्वशक्ती समन्वितः अति सुंदर देवेश नमस्ते जगदीश्वरः. ते तत्व कसं आहे, त्या तत्वाला कसं ओळखलं पाहिजे? ते तत्व आहे बिनुपद चले सुने बिनु काना कर बिन कर्म करे विधी नाना. याचा अर्थ असा आहे, बिनुपद, दोन गोष्टी सांगितली. बिनुपद म्हटलं कुठलंच पद नसताना, कुठलंच पद नसताना त्या ठिकाणी त्याने सगळ्या लोकांना त्या ठिकाणी सगळं करावं. पद म्हणजे काय? पद म्हणजे पाय. एक अर्थ आहे पद म्हणजे पाय. पाय नसताना चालू शकतो भगवान परमात्मा. नवे नवे दुसरा अर्थ आहे पद म्हणजे कोणतं पद नसताना सुद्धा त्या ठिकाणी तो चालू शकतो. असं ऐकलं का माजी रामप्रभू, माजी भगवान विष्णू असं ऐकलंय? आपण माजी सरपंच वगैरे ओळख म्हणू शकतो, परंतु माजी आजी आपण म्हणू शकतो, परंतु माजी रामप्रभू ऐकलंय कधी आपण? पद नसताना सुद्धा कार्य करतो. एवढंच नव्हे महाराज, कर बिनु कर्म करे विधी नाना, हात नसताना कार्य करतो. मुंगी के पाव में घुंगरू बाजे वो भी अल्लाह सुनता है, कबीर महाराजांनी सांगावं. हात नसताना कार्य करतोय भगवान परमात्मा, हात नाहीत तरी कार्य चाललंय. आणि दुसरा अर्थ आहे कर बिन म्हणजे कर, कर म्हणजे इन्कम टॅक्स, टॅक्स न घेता सुद्धा भगवान परमात्मा. मला सांगा, पाणी कोण पाडतो? भगवान परमात्मा. पाणी पाडतो, ढग येतात, ढगापासून पाणी येतं, पाणी जातं नदीमध्ये, नदीमधून त्या ठिकाणी येतं मग नळामध्ये, आणि नळामधून ते येतं आपल्या घरामध्ये. पाणी पाडणारा देव, पाणी देणारा देव, आणि ते त्या ठिकाणी त्या पाण्यासाठी पाणीपट्टी घेण्यासाठी नगरपालिकेला आपल्याकडे टॅक्स घ्यायला येतात. पण भगवंतांनी कधी तुमच्याकडे टॅक्स मागितला का की मी पाणी पाडतोय, मला पाणी द्या, त्या ठिकाणी पाण्याचा कर द्या? जगताच्या मालकाने कधीच कर मागितला नाही. आणि मग आज लक्षात घ्या माय बापू, विष्णूंचं प्रागट्य झालं आणि विष्णूंचं प्रागट्य झाल्यानंतर आज भगवान विष्णूंना सांगितलं, जा तुम्ही पृथ्वीची प्रागट्य करा आणि पृथ्वीच्या प्रागट्यामध्ये तुम्ही सृष्टीची रचना करा. आज भगवान ब्रह्मदेव त्या ठिकाणी भगवान विष्णूंना सांगितण्यात आलं. भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये पहुडले असताना भगवान विष्णूंच्या नाभीपासून एक कमळ उत्पन्न झालं, त्या कमळापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली.
आणि ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाल्याबरोबर लक्षात घ्या मायबापू, ब्रह्मदेव प्रगट झाले. ब्रह्मदेवाला सांगण्यात आलं, जा ब्रह्मदेवा तुम्ही सृष्टीची उत्पत्ती करा. आणि सृष्टीची उत्पत्ती करत असताना ब्रह्मदेवाने सुरुवातीला मानसिक सृष्टी निर्माण केली. या माता भगिनींना विनंती, आपण इकडे येऊन बसून राहिला तरी चालेल, इकडून इकडून पुढे या. हे पुरुषांच्या ह्याच्यामध्ये जिथं जागा नसेल तर आपण त्या ठिकाणी इकडे सुद्धा बसू शकतात. मानसिक सृष्टी निर्माण केली. सुरुवातीला पाच सनकादिक ऋषीमुनींना बन तयार केलं. सनक, सनातन, सनत कुमार आणि सनातन, चार पुरुष त्या ठिकाणी निर्माण केले आणि सांगितलं जा तुम्ही सृष्टीची उत्पत्ती करा. पण सृष्टीची उत्पत्ती करत असताना लक्षात घ्या मायबापो, सनकादिकांनी सांगितलं आम्ही मैथुनी सृष्टी निर्माण करणार नाही. इकडे लक्ष द्या, मैथुनी सृष्टी निर्माण करणार नाही म्हटले मग आता कोण करेल? ब्रह्मदेवाला राग आला, ब्रह्मदेवाच्या भ्रुकुट्या ताट झाल्या आणि त्या भ्रुकुट्यांमधून एक पोरगा रडत रडत बाहेर आला. तो रुदन करत बाहेर आला म्हणून त्याचं नाव रुद्र ठेवण्यात आलं. त्याला सृष्टी उत्पत्ती करायला सांगितली, त्याने तामसिक सृष्टी निर्माण करायला सांग करायला सुरुवात केली. आणि मग ब्रह्मदेवाला राग आला. ब्रह्मदेवाने शरीराचे दोन भाग केले, एका भागापासून पुरुष बनवला, एका भागापासून स्त्री बनवली. पुरुष होता मनु आणि स्त्री होती शतरूपा. मनु आणि शतरूपापासून त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण मनुष्यांचा जन्म आहे म्हणून आपल्याला मनुष्य म्हटलं जातं. बोलो राधे राधे, जोर से बोलना पडेल. मनुष्य का म्हणतात? मनु आणि शतरूपापासून तुम्ही आपण जन्माला आला आहोत म्हणून मनुष्य शतरूपा. आता झालं असं, भगवान परमात्म्यांनी मग सुरुवातीला त्या ठिकाणी सुंदर जगत निर्माण केलं. जगत निर्माण करत असताना भगवान भोलेबाबांनी सुंदर जगत निर्माण केलेलं आहे माय बापू. भगवान भोलेबाबांनी जगत निर्माण करत असताना अहंकाराच्या देवतांची सृष्टी निर्माण केली. तीन त्या ठिकाणी गुण बनवले, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. मला सांगा भगवान महादेव कोणत्या गुणांचा असो? लोक म्हणतात भगवान महादेव तमोगुणी आहे, पण मला सांगा ज्या व्यक्तीने, ज्या देवाने जगतातील गुणच निर्माण केले तो भगवान परमात्मा रजोगुणी तमोगुणी राहणार आहे का? कधीच नाही. काही काही लोकांनी भगवान महादेवाच्या विषयी काही उलट्या सुलट्या गोष्टी केलेल्या आहेत माय बापू. भगवान महादेव म्हटले मदिरा पान करतात, भगवान महादेव म्हटले भांग पितात. तू गेला होता का तुझा बाप गेला होता पाहिला? स्पष्टपणे शिव महापुराणामध्ये कुठेच उल्लेख नाही की भगवान महादेवांनी भांग प्राशन केले. परंतु कसं आहे, हे शाप मिळालेला आहे यांना. मी पुढे तुम्हाला शिव महापुराणामध्ये कथा सांगेल की भगवान महादेवांच्या या रुद्रगणांना, भक्तांना त्या ठिकाणी शाप असा मिळाला आहे की तुम्ही पाखंड धर्म कराल.
आणि पाखंड धर्म कराल म्हणून त्या ठिकाणी त्यांना शाप मिळाला आहे. पाखंड त्या ठिकाणी पाखंड धर्म म्हणून शंकरांच्या भक्तामध्ये एक पंथ आहे. ते म्हणतात भगवान महादेवांनी भांग पिली. बरं, भगवान महादेवांनी भांग पिली म्हणून तुम्ही भांग पितो का? भगवान महादेवांनी फक्त भांग पिली नाही ना, भगवान महादेवांनी हडाहड विषप्राशन केलं. मग एंडोसल्फानचं बुच्चन घेऊन बघतो एखादं. शिवपुराणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, कुठेच नाही की भगवान महादेवांनी भांग पिला असा उल्लेखच नाही. त्या ठिकाणी नंदुरबारला माझी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वीची एक कथा होती. तिथे डुबकेश्वर महादेव म्हणून तिथे भरपूर लोक भांग प्यायचे. हे अघोरी लोक, महिला माता घाबरायच्या आणि त्यांनी सांगितलं महाराज काहीतरी करा, यांना बाजूला करा. त्यांना सांगितलं, म्हटलं तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु मंदिराच्या बाहेर करा. तुमच्यासाठी एक पर्णकुटी बनवून द्यायला सांगतो लागला असतं मी आयोजकांना, पण ते ऐकायला तयार नाही. मग थोडंसं वादविवाद होऊ लागला. त्यांनी सांगावं हमारे भोले बाबा पीते है इसलिए हम भांग पीते. म्हटलं उदाहरण सांगा ना, एखादं शिवपुराणामधला एखादा श्लोक सांगा, एखादं संदर्भ सांगा की इथे उल्लेख आहे की भगवान भोलेबाबांनी भगवान भोलेबाबांनी भांग पिली असं. मग त्यांनी त्या ठिकाणी कुठलाच उल्लेख सांगितला नाही, पण ते कलियुगातलं एक भजन केलं, ऐकलं, मला बी आनंद वाटला. हे भजन म्हटलं चांगलं भजन आहे, पण ते कलियुगातलं भजन आहे. म्हटले त्यांनी सांगावं म्हणे पार्वती माता दररोज भोलेबाबाची भांग घोटते घोटते घोटता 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 एक दिवस भोलेबाबाला पार्वती मातेने सांगून दिलं, बाबा मी थकली, आता मी भांग घोटणार नाही. काय म्हणते पार्वती माता? भोले भांग तिहारे मैं घोटत घोटत हारे, भोले भांग तिहारे मैं घोटत घोटत हारे, तू रोज रोज घुटवाए तेरी एक दिना की होयत घोटू रोज न घोटी जाए. बम बोला बम बोला बम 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 बोला बम बोला बम
बम बोला बम बोला बम बोला बम बम बोला बम बोला बम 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 बोला बम बोला बम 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 बोला बम बोला बम बम.
हे महादेव. ओ भोले भांग तिहारी मैं घोटत घोटत हारी, रोज रोज घुटवाए तेरी एक दिना की होयत घोटू रोज न घोटी जाए.
हो
बम बोला बम बोला बम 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 बोला बम बोला बम
बम बम बम बोला बम बोला बम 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 बोला बम बोला बम बम बम.
म्हटलं गुपचूप बैस, हे काही पुराणांमधलं नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी पिक्चरच्या चालीवर म्हटलेलं गाणं आहे. पार्वती माता रिकामी आहे का भगवंताची भांग घोटायला?
म्हणतात कसं, भोले भांग तिहारी मैं घोटत घोटत हारी, तू रोज रोज घुटवाए, तेरी एक दिना की होय तो घोटू रोज ना घोटी जाए. भगवान महादेव मृत्यूचा देवता आहे माय बाबा. भगवान भोले बाबा अंगावर भस्म धारण करतायत. भगवान भोले बाबा अंगावर भस्म धारण करतायत का? भगवान जगताला सांगतायत, अरे बाबा एक ना एक दिवस किती बी पैसा कमव, शेवटी तुला एक ना एक दिवस माझ्या जवळच यायचंय, ही भस्मच व्हायचंय तुला.
सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी,
ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी,
सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
महादेव
प्यारे वाह.
ओ छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे, मिट्टी का तू सोने के सामान है तेरे.
छोटे आस तू कितने बड़े अरमान है तेरे, का तू सोने
जय हो. मिट्टी के सामान है तेरे. मिट्टी की काया मिट्टी में जिस दिन समाएगी, मिट्टी की काया मिट्टी में जिस दिन समाएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. मृत्यूच्या वेळेस काही कामात येत नाही महाराज. कितीही पैसा कमवा, कितीही अडका कमवा, शेवटी सगळं इथेच सोडून जायचंय महाराज, सगळं इथेच सोडून जायचंय. भगवान परमात्म्याशी लागलेली लगन कधीतरी त्या ठिकाणी जीवनात कामात येणार आहे.
स्मशानामध्ये भगवान महादेव राहत आहेत का? तर माझे भोले बाबा तुम्हाला सांगतायत, अरे एक ना एक दिवस तुला सुद्धा एक दिवस स्मशानामध्येच यायचं आहे. शेवटचा मुक्काम तुझा कुठे? किती बी पैसा बनवू द्या, असं कधी पाहिलं का महाराज? आमच्या बापाने आमच्यासाठी करोडोची प्रॉपर्टी कमवून ठेवली, आमच्या बापाने करोडोचा बंगला बांधून ठेवला, आमच्या बापाला आम्ही स्मशानामध्ये पेटवणार नाही, आमच्या बंगल्यामध्येच पेटू. कधी पाहिलं तुम्ही? नाही होणार महाराज. किती बी पैसा कमवा, किती बी चांगला मोठा बंगला बांधा, तरी सुद्धा शेवटचा मुक्काम कुठे? सोने का जो बंगला तेरा नदी किनारे जाएगा, माता पिता बेन माल टारी, खेती बाड़ी घोड़ा गाड़ी छोड़ अकेला जाएगा, सोने का जो बंगला तेरा. किती जरी सोन्याचा बंगला असेल तरी माणसाला शेवटी कुठे जावं लागतं महाराज? माणसाचा शेवटचा मुक्काम स्मशानामध्ये. एका घरी कीर्तनाला गेलो, मोठा बंगला, मोठा बंगला होता. आता तिथे गेल्यानंतर स्वागत वगैरे चांगलं झालं, पण त्यांनी सांगायला सुरुवात केली, महाराज घर बघितलं का, करोड रुपयाचा बंगला बांधला आहे. म्हटलं ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. म्हणे महाराज हॉलची फरची बघा, पारटेक फरची आहे, बाहेरच्या देशातून मागवली आहे. म्हटलं ठीक आहे. किचन दाखवला, म्हटलं मार्बल, मार्बल पन्नास हजार रुपये ब्रास प्रमाणे. म्हटलं ठीक आहे. बरं इथपर्यंत ठीक होतं, घर दाखवलं सगळं ठीक आहे, टॉयलेट बाथरूम दाखवायची काही गरज होती का? तिथे बी घेऊन गेले. आणि तिथे घेऊन गेल्यानंतर टॉयलेट दाखवला, बाथरूम दाखवला, शावर दाखवला, शावर पन्नास हजाराचं. म्हटलं टब बनवला होता, तो टब दाखवला. म्हणे महाराज दीड लाखाचा टब आहे, तो आंघोळीचा टब येत नाही का? मनाला म्हटलं भाऊ दीड लाखाचा टब बनवला, पण मला सांग शेवटची आंघोळ त्या टबमध्ये होईल का तुझी? नाही होणार. शाश्वती नाही महाराज जीवनाची. सोने का तू मिट्टी का तू, सोने के सब सामान है तेरे, मिट्टी की काया एक दिन मिट्टी में मिल जाएगी, मिट्टी में मिल जाएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. माझ्या भोले बाबापासून शिका माय बापू. माझे भोले बाबा अंगावर भस्म धारण करतायत, माणसाचं जीवन सुद्धा एक दिवस भस्म होणार आहे. माझे भोले बाबा स्मशानामध्ये राहतात, जगताला सांगतायत की हे बाबा शेवटचा मुक्काम तुला स्मशानामध्येच यावं लागणार आहे. म्हणून माझ्या भोले बाबापासून शिकायचं असेल तर त्या ठिकाणी जीवन नाशिवंत आहे हे शिका. भोले.